हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज नागपंचमीचा सण आहे. असं मी साफसफाई करून अगोदर गॅसची पूजा करून घेतली आहे. बघा छानपैकी. आता मी पुरणपोळीसाठी डाळ घालते हरभऱ्याची. बघा छानपैकी अशी धुवून घेतली आहे मी डाळ. इकडं पाणी गरम झालेलं आहे. आता थोडी थोडी करून डाळ टाकते मी मध्ये आणि मस्त छानपैकी पोळ्या करणार आहे, पुरणपोळ्या. नागपंचमीचा सण म्हणजे एक एक वर्षानंतर येणारा सण आहे हे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण आहे नागपंचमीचा. बघा इथं हे साखर टाकलेली आहे आणि हे विलायची आणि थोडी साखर वाटून घेतली आणि हे मिक्स करून घेते आता सगळं. छानपैकी एकजीव करून घेते. बघा आपलं पुरण किती मऊ लुसलुशीत छान झालेलं आहे, एकदम छान शिजलं आहे. जेवढं छान पुरण शिजवून घेईन तेवढं छान पोळ्या बनत्यात मऊ लुसलुशीत. हे बघा आता मी पापड तळून घेते. अगोदर पुरण वाटून घेतले, नंतर म्हणलं आता चला पापड तळून घ्यावं थोडे. सगळे पापड तळून घेतले. आता भज्याचं पीठ कालवून घेतलेलं आहे मी इथं. बघा किती छानपैकी असं थोडा वेळ भिजू देते, नंतर मग करून घेते भजे थोडे थोडे. बघा किती मस्त.
चला, आम्ही नागपूजेला चालला होता, नागोबाला पूजा करायला. कनी गाणं चला. पूजासाठी गेलो, परत मग छान छान फोटो काढलो, नागोबाची पूजा केलो मस्तपैकी छान. तर आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. कमेंट. चला, आता मस्त भुलई.
बहु पुण्यवान.
इकडे या, इकडं.
गुरु बहु पुण्यवान. दत्ताच मागती दान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
येले तिकडच्या.
पुण्यवान, हो पुण्यवान. दत्ताच लागत ध्यान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
दत्ताच लागत ध्यान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
दत्ताच लागत ध्यान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
दत्ताच लागल ध्यान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
मंगळसूत्राचा मागती दान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
मंगळसूत्र मागती ध्यान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
मंगळसूत्राचा मागती दान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
माझे गुरु बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
दत्ताचा लागत ध्यान बाई माझे गुरु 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 बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
कुत्र चावल.
मागती दान.
कुत्र चावल.
गुरु बहु पुण्यवान.
जोडव्याचा मागती दान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
जोडव्याचा मागती दान बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
जोडव्याचा मागती दान.
ए, इकडे बसा रे, इथं बसा पलंगावर.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
बहु पुण्यवान, बहु पुण्यवान.
तिथं बस.
पलंगावर बसा.
पलंगावर बसा की रे राजा. बाई माझे गुरु बहु पुण्यवान.
दत्ताचा लागत
बोलायचं नाही काय? बोलायला.
आठवण होती देवा गुंतले संसारी.
आठवण होती देवा गुंतले संसारी.
आठवण होती देवा गुंतले संसारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
लई पळत जाऊन भुलायला उगत. तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
रुद्राक्षाच्या माळा घालून या गळा.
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 अंगी भस्म लाविले शंकर भोळा.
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 जन्मोजन्मी सेवा घडू दे तुझ्या चरणाची आशा करीते मी धावा.
म्हणजे माझं गेलं का नाही?
तुझ्या चरणाची आशा करीते मी धावा.
तुझ्या चरणाची आशा करीते मी धावा.
तुझ्या चरणाची आशा करीते मी धावा.
आठवण होती देवा गुंतले संसारी.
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 तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी.
तुझे विन सिद्धेश्वरा मजे कोण तारी. बाई माझा रगहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.
चांदीचा पाळणा मोत्याचा खेळणा.
चांदीचा पाळणा मोत्याचा खेळणा.
चांदीचा पाळणा मोत्याचा खेळणा.
चांदीचा पाळणा मोत्याचा खेळणा.
जर जर हलवू कुणा.
जर जर हलवू कुणा.
जर जर हलवू कुणा.
जर जर हलवू कुणा.
बाई माझा गहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.
बाई माझा गहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.
चांदीचे पाट केशरी भात.
चांदीचे पाट केशरी भात.
चांदीचे पाट केशरी भात.
चांदीचे ताट केशरी भात.
भोजन वाढू कुणा.
भोजन वाढू कुणा.
भोजन वाढू कुणा.
भोजन वाढू कुणा.
बाई माझा गहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.
बाई माझा गहिर जातो वना.
बाई माझा रगहिर जातो वना.